आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळ ता.जत येथे यल्लमादेवी लग्न सोहळा उत्साहात संपन्न. दरवर्षीप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेस देवीचा लग्न सोहळा गावचे प्रतिष्ठित नागरिक व भाविक भक्त यांच्या उपस्थितीत लग्न सोहळा पार पडतो. यावर्षीही ही यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडली. गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा चालत आली असून या देवीचं लग्न सोहळा करणारे पुजारी यांची ही पाचवी पिढी असल्याचे येथील पुजारी यांनी सांगितले. यावेळी रात्री कन्नड नाटक, ढोल वादन व गाण्याचे सादरीकरण झाले. महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. काल दुपारच्या सुमारास गावचे प्रतिष्ठित माननीय सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती संतोष गौडा पाटील यांच्या हस्ते देवीस नैवेद्य अर्पण करून यात्रेची सांगता करण्यात आली. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.